ओढरे ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार. 15 महिन्यांपासून आरओ फिल्टर मशीन धूळ खात. जनतेच्या पैशांचा अपव्यय. ओढरेता चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यातील ओढरे ग्रामपंचायतीमध्ये 15व्या वित्त आयोगातून खरेदी केलेले दोन RO reverse osmosis filter machine गेल्या 15 महिन्यांपासून धूळ खात पडून आहेत. ग्रामस्थांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे मशीन खरेदी करण्यात आले होते. मात्र खरेदी केल्यापासून ते आजपर्यंत कार्यान्वित होऊ शकलेले नाही. यामुळे ग्रामस्थांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी अजूनही भटकंती करावी लागत आहे. विशेष म्हणजे या फिल्टर मशीनची किंमत जवळपास 4 लाख रुपये इतकी आहे. मलिदा खाण्यासाठी फिल्टर मशीन खरेदी, ग्रामस्थांचा गंभीर आरोप. ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवकांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार हे फिल्टर मशीन केवळ मलिदा अर्थात स्वतःच्या फायद्यासाठी खाण्यासाठी खरेदी करण्यात आले आहेत. ग्रामस्थांनी सांगितले की 14 ते 15 महिने उलटून गेले तरीही प्लांट बंद अवस्थेत आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनाला याबद्दल विचारणा केली, परंतु त्यातून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. निष्काळजीपणा आणि गैरव्यवहार, ग्रामस्थांचा आरोप. ग्रामस्थांनी या प्रकरणी सरपंच आणि ग्रामसेवकांवर प्रशासकीय निष्काळजीपणा आणि गैरव्यवहाराचा आरोप केला आहे. त्यांच्या मते जर फिल्टर मशीन वापरात आणायचे नव्हते तर इतका खर्च करून ते खरेदी करण्याची काय गरज होती? हा जनतेच्या पैशाचा सरळ सरळ अपव्यय आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या गंभीर प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच दोषी आढळलेल्या व्यक्तींवर त्वरित आणि कठोर कारवाई करण्याची मागणीही ग्रामस्थांनी लावून धरली आहे. बातमीचा तपशील. घटनेचे स्वरूप. 15व्या वित्त आयोगात खरेदी केलेले आरओ फिल्टर मशीन 15 महिन्यांपासून बंद. घटनेचे ठिकाण ग्रामपंचायत कार्यालय, ओढरे, ता. चाळीसगाव. जबाबदार व्यक्ती सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर निष्काळजीपणा आणि गैरव्यवहाराचा आरोप. खर्च जवळपास 4 लाख रुपये. मागणी गटविकास अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाई करावी. ग्रामस्थांचे आरोप, फिल्टर मशीन मलिदा खाण्यासाठी खरेदी केले. या बातमीच्या माध्यमातून ओढरे ग्रामपंचायतीच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जनतेच्या पैशाचा योग्य वापर कधी होणार, असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. करणारे gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.